नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानो बहिणो. काम चालू आहे काम. उन्हातान्हात बसलेलो नाही, काय नाही काय नाही, काम चालू आहे काम.
तिकडची दुनिया तिकडं करायचं काम चालू आहे.
हा, फार हाताची बेकारी झाली, फार फोड आलं फोड. काय आहे आता, ही खांदाची सवय मोडली ना, बऱ्याच दिवस झालं खांदाची सवय मोडली.
आता तोंडाची बडबड करायची सवय लागली ना.
आता ही तोंडाची बाडबाड गोराळा गायची सवय लागली ना. जेवायचे का?
त्या पोरींना बोलव जेवायला.
जा पोरींना बोलव जेवा. जेवण करायचंय, हातपाय थरथर कापायला लागलं. सकाळी जेवलो होतो, नाश्ता केलता मी बरं का, पण आता
वाळल्या बाजरीच्या भाकरीचा आणि चहाचा नाश्ता केला.
काय करणार आता बाबा, वाळलेल्या भाकरी रात्रीच्या होत्या त्या
वॉर्निंगच आहे माझी, काम केलं तरच स्वयंपाक करून खायला घाली, नाही तर घालणार नाही. वॉर्निंग.
बेल खांडायला लागलो मनाने, बेल खांडायला लागलो उन्हात. डोक्यावर पाणी घेऊन डोक्यावर पाणी घेऊन घेऊन चाललंय काम. काय करणार आता मग तिथं? आता एक एक दिवस कसं आहे चाललाय, मग आता उरकायचं पडलंय पटापटा. हा, आता काय झालंय सध्याच्याला आहे ना भावानं बहिणं, तुम्हाला जरा म्हणजे मसाल्याचं आहे ना, हे मसाल्याचं जरा तुम्हाला काय झालंय, दोन चार दिवस झालं जरा म्हणजे ही लेटच झालंय सगळ्या गोष्टी.
लेटच झालं या.
पण पहिलं ही शेड मारून आपल्याला मिरची कांदा बसवायचं हे तर याच्यात गुतलो आपण दोन चार दिवस झाले.
तशी दोन्ही कामं चालू आहेत, टेन्शन घेऊ नका. फक्त मसाला कुठून आणावा लागल, मसाला संपलाय.
दोन्ही कामं चालू आहेत दोन्ही बी. ज्यांना बी कुणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी पटापट ऑर्डर करा. हा,
नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस दोन नंबर येत, कोणत्या बी नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पटशिरी जलद ऑर्डर करा.
गावाकडचा गावरान झणझणीत मसाला, सांडगे, जवस चटणी, कारळा चटणी, शेंगदाणा चटणी.
तर नक्कीच भेट द्या आपला गावाकडचा गावरान मसाला. चला पुरीनं जेवाय चला.
घेऊ का मम्मी भाजून? भाजल ते वरणच वाढून घ्या.
हा.
इकडं बस शिवानी असं.
अयो,
चला मटकीचं मटकीचं कालवण केलं मस्त पैकी, असं हुसळ केलेली आहे. तर जेवायला चला पटापट भावानं पण जेवायला. आता काय झालंय माहिती का भावानं बहिण, आता ही आवाज गेलाय हो खाली, ही जेवाय नसल्यामुळं आहे ना आवाज गेलाय खाली, नाही तर तुम्हाला तर माहिती आहे दाजी म्हणजे.
जेवाय नसल्यामुळे
हा अहो रात्री रात्री साडेतीन वाजेपर्यंत जागलोय. खड खांद होतो खड, ती दर घेत होत कोणा ती नाही काय अँगल वर उभा करायचं शेडला, त्याच्यासाठी मुरुम खडक सोपा नाही, खडक आणि मुरुम खांदायचा. हाताला फोड आलं, लाल भडंग हात झाला, लाल भडंग. हा
गाजरावानी
गाजरावाने दाजीला काय अंगात रक्त भरपूर आहे बरं का, जरी लोकडा असला दाजी तरी, पण काय बायकोच्या अंगातच रक्त नाही, पार पांढरं फेक हात पाय पडल्यात नुसतं, ती हात पडल्यात, पाय चाल बोड डोक्यात.
मा एकदा नाकाला दाबलं तरी रक्त येतं.
हा थोडं काटा जरी टोचला तरी बळबोळी रक्त निघत आहे दाजीच्या हातातून म्हण. काय सांगायचं तुम्हाला.
पप्पा, आम्हाला शाळेत आहे ना, ते बॉटल इंजेक्शन देत होते का, तेव्हा माझ्या लय बाहेर बाहेर रक्त निघत.
हा हा असं ना.
जरा
हम्म चला जेवायला, तुला जेवायचं होई.
मीच घालते की तुम्हाला करून.
ही काय झाल्या आता आपल्या पुरत्या बा भाकरी, बस चल जेवायला मग बघू. होय काय आका दिवस पडलाय आता, काय पोटापुरतं झालं पण एवढं.
नाही जेवण
आता ही शेड होस तर काय भावानं बनवून दम नाही, दाजीच्या जीवाला घोर नाही, तुमच्या पूनमताईच्या जीवाला घोर नाही. ज्या वेळेस शेड हो करू डंका बसवू आपला मिरची कांडप, तवाच जरा जीवाला बरं वाटून भावानं बहिण. आणि आपल्या भावा बहिणीला तर आपला बिझनेस कसा मोठा करायचा आता हेच चाललंय भावानं बहिण. कसं आहे
कसा मोठा करायचा? काय काय काना सांगताय?
आमचा आम्ही बघू काय घे घे चल खातो.
नाही कांद संपल्यात, कांद खा. कांद्याशिवाय तर जेवणच जाईना. संपल्यात कांद.
सवर आलेली भावानं बहिण दाजीला.
गुणी आणावी लागेल एखादी कांद्याची. घ्या खाऊन.
बरं तुम्हाला आहे ना भावानं बहिण असा समोरच्या कॅमेरा दाखवतो काय मस्त पैकी बेत बाजरीची भाकरी गरम गरम
मामाला मावशींना जेवायला या सगळ्यांनी.
भाकरी बघितलं की दाजीचं संतुलन बिघडतंय.
मामाला मावशींना जेवायला.
बिघडतं म्हणजे काय सांगायचे, हात पाय असं लट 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 कापायला लागलात का वा. अहो मुरुम खांदून खांदून आहे ना, खडक खांदून खांदून जरा ही झालं, जरा आवाज बसल्यावर झाला होय. हा कर ना सुरुवात, जेव जेव. माझं काय आता.
ती दुसरी दुसरी कुठे गेली?
अरे अपूर्वा आप्यो
येईल येईल, करा चालू तुम्ही. तुम्ही नका रक्त आटवू.
नाही ना भाऊ बहिणीला गा ही दाखवतो ना आपल्या कॅमेऱ्यामध्ये असं भाकर ना जरा कडक, जरा पापड.
हा पापड जी केलंय ती खा गप गुणान. ही अशामुळेच मग मग एक एक दिवस वाळवत असते मग मी कडकन पापडन. अगं संपल्यात कांद, काय ती बाप झाला येडा तुझा.
चला जेवायला.
अर्धाला कांदा खायचं ना अर्धाला फेकून द्यायचं, राहिला कांदा त्याच्यात आणावं लागत्यात कांद.
हा नो दिला का
काय बाया काय नाही, एकदा जर ही लावलं तर तीच लावून धरतोय दाजी, काय खरं नाही.
आपल्या गावरान मसाल्याचं कालवण चणचणीत झणझणीत. वा काय भारी टेस्ट आहे बाबा ना बन. चला आली अपूर्वा बस
तिकडं बघ ना.
मग मी बसन तिथं. बस बस.
नाही जेवा जेवा तुम्ही, चालू आहे तुमचं.
तू मागून जेवणार आहे का?
हा मी जास्त कमी खाणार आहे मागून.
बघा तुम्हाला दाखवतो बाबा ना बहीण जरा समोरच्या कॅमेऱ्याने काय मस्त बेत
पोटभर जेवा.
काय जरा दोन चार घास पोटात गेला ना जरा आग निवण पोटात,
आग पडली या दाजी.
आग पडली पोटात.
तिखट नाही खात,
उन्हाचा विचार नाही करायचा, नाही काय नाही काय नाही. ऊन लागलं तरी चालन, डोक्यावर पाणी घेऊन घेऊन चालू करायचा दिवसभर बंद नाही झाला पाहिजे आज.
तिखट नाही खात. तिखटात डोकं बुडवू बुडवू खाणायचंय आज.
हम्म चला जेवायला
जेवा जेवा.
बस की तू बी जेवा बस. झाल्या होती काय भाकरी झाल्या
तुमच्या नादाने गॅस बंद करायचं राहिलं असतं माझं.
बघा मस्त पैकी कालवण भावाना बहीण हो. मटकीची हुसळ केली आज बायकोनी, बारी केली बारी. कस काय केली आज सगळे तुटून पडल्यात भावानं बनवून जेवायला उन्हातानाच. चला जेवायला या म्हणा भावा बहिणींना.
मामानं मावशीने जेवायला सगळ्यांना.
मामा मावशांनो जेवायला या सगळ्यांनी.
बा मी एक भाकर घेतली बरं का, अजून मी एखादी भाकर खायला बसलोय भावानं बहिणी, सांगता येत नाही.
यो. तर या जेवायला सगळ्यांनी, भावानं बनवून जेवायला या सगळ्यांनी.
जेवाया.
कापल्यावर झालं बघा हाताला. तर परत एकदा भावानं बनलो, सगळ्यांनी ऑर्डर करा मसाला, आपला गावाकडचा गावरान मसाला. परत एकदा नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर आपल्या मसाल्याला भेट द्या.
झणझणीत मसाला.
हा आता माग पुढं काय बघणार नाही मी.
मागं पुढे बघणार नाही.
खायला रे.
खाते आम्ही काय नको म्हणतो.
भाजलं का?
काय दिलं घरात दिलं का? बरं कस काय बेत चाललाय बाबा ना बहिणी?
एक नंबर. भया
हम्म?
तांदूळ ओके सर.
आता काय झालंय बाबा ना बहीण माहिती का? भाऊ बहीण म्हणते की जेवताना बोलायचं नाही, त्याच्यामुळे जरा मी आता काय बोलायचं बंद केलं.
पण दाजीला पचत नाही, नाही जेवलं बोललं तर पोट भरल्यावर वाटत.
हम्म.
पावसाचं वातावरण होतंय आमच्याकडे.
संध्याकाळचं.
आभाळ आलंय ना आता.
हम्म. चला
कुठं?
जेवायला.
मी म्हणलं घेऊन जाता कुठं.
आता काम चाललंय बाबा, पण आता कुठं घेऊन जाता? हं? तसं अख्ख्या फॅमिलीला आपल्याला एकदा हॉटेलमध्ये घेऊन जायचंय बरं का,
पुढच्या जन्मात दाजी नेणार है ना?
पैसा आल्यावर. तर चला नक्कीच आपल्या मसाल्याला भेट द्या बाबा बहिणींनो. ज्यांना बी कोणाला जर ऑर्डर करायचा असेल तर नक्कीच ऑर्डर करा. परत एकदा नंबर
अशा ऑर्डर टाका. दाजी दिवसभर दिवसभर डाक्या कोणा उठलाच नाही पाहिजे.
असं का?
हम्म.
आता काय बघितलंय बाबा बहिणीचं ऑर्डर करणार म्हणजे करणार. हा
अहो तुमचं तुमचं
असं होय.
भावा बहिणींचं राहू द्या बाजूला, पण तुमचं बघू कुणाच्या किती ऑर्डर टायमावर पोचवते.
करून दाखवणार. तो काय बघितलं माझं? हा बघताय काय बाबा ना बहीण तुम्ही रात रात जागतोय. हा बाबा बहिणीला काय माहित नाही काय सांडतो का रातभर दोन दिवस झालं झोप नाही जेवाला आराम नाही. चला मग बाबा मला चाललंय जेवण. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye bye.